C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आपल्या मुलाचं भविष्य सुरक्षित करा, जिल्हा परिषद शाळा निवडा. विदर्भ कन्या शाईन पटेल यांचे जाहीर आवाहन. ज्या जिल्हा परिषद शाळांमध्ये आपण शिकलो, आपण घडलो, देश घडला, त्या शाळांची आज अवस्था पाहून मन सुन्न होतं, असं म्हणत समाजसेविका विदर्भ कन्या शाईन पटेल यांनी सर्व पालकांना आपल्या मुलांच्या शालेय शिक्षणाबाबत नव्याने विचार करण्याचं आणि जिल्हा परिषद शाळांकडे वळण्याचं जाहीर आवाहन केलं आहे. त्या म्हणाल्या की आज अनेक पालक केवळ इंग्रजी शिक्षणाच्या आंधळ्या आकर्षणामुळे आपल्या आर्थिक क्षमतेच्या पलीकडे जाऊन खाजगी इंग्रजी शाळांचा पर्याय निवडत आहेत. शाळेचा गणवेश, बूट, दप्तर, टिफिन बॅग, गाडी भाडं, फी या साऱ्याचा प्रचंड भार, आर्थिक भार सामान्य कुटुंबावर येतो. केवळ समाजात आपली प्रतिमा टिकवण्यासाठी मुलं इंग्रजी शाळेत जातात हे दाखवण्यासाठी हा सगळा अट्टहास सुरू आहे. ही एक चुकीची सामाजिक दिशा आहे. विदर्भ कन्या शाईन पटेल स्पष्टपणे सांगतात की जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षण मोफत आहे, पण दर्जेदार आहे. इथले शिक्षक तज्ज्ञ, अनुभवी आणि विद्यार्थ्यांसाठी समर्पित असतात. वेळोवेळी शिष्यवृत्ती, स्पर्धा परीक्षा, क्रीडा स्पर्धा, उपक्रम, संस्कार वर्ग, शैक्षणिक सहली अशा विविध मार्गांनी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवला जातो. त्यांनी त्याची आठवण करून दिली की अनेक I A S, I P S अधिकारी, डॉक्टर, शास्त्रज्ञ, उद्योजक, अगदी राष्ट्रपती व पंतप्रधानही जिल्हा परिषद शाळांमधूनच शिकलेले आहेत. दुसरीकडे इंग्रजी शाळांमध्ये केवळ बाह्य थाट, शायनिंग आणि गाड्या दाखवण्याचा देखावा असतो, पण अभ्यासात, संस्कारात आणि मूलगामी मूल्यांमध्ये विद्यार्थ्यांना घट होताना दिसते. नुकतं इंग्रजी बोलणं म्हणजे यशस्वी शिक्षण नव्हे, तर शिक्षण म्हणजे विचार, आत्मविश्वास आणि कर्तृत्वाची घडण, आणि ती जिल्हा परिषद शाळेत होते. शाईन पटेल पुढे सांगतात की सध्या अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न लागू केला जात आहे. त्यामुळे शिक्षण पद्धती आधुनिक बनत असून विद्यार्थ्यांना राष्ट्रीय दर्जाचं शिक्षण मिळत आहे. अशा वेळी पालकांनी इंग्रजी शाळेच्या आभासी आकर्षणापेक्षा वास्तव आणि गुणवत्तेचा विचार करावा. समारोप करताना त्या म्हणाल्या, मुलांचा ताणतणाव, धावपळ आणि अनावश्यक खर्च कमी करायचा असेल तर जिल्हा परिषद शाळा हा सर्वोत्तम पर्याय आहे. आपण आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करू शकतो तर त्याचं शिक्षण मुळाशी घट्ट जोडलेलं असायला हवं आणि ते जिल्हा परिषद शाळेत शक्य आहे. चला परिवर्तन घडवूया, शाळा बदला, संस्कार जोडा, समाज घडवा. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.